नमस्कार मित्रांनो, गोल्ड सिल्वर रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला आपण रोज सोन्या चांदीचे भाव पाहतो, टॅली करतो आणि कॅरेटनुसार हिशोब करतो. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात पुन्हा घसरण झालेली आहे. तसेच चांदीचे भावसुद्धा थोड्या बहुत फरकाने वाढले आहेत. मात्र सोन्याचे भाव लगातार दोन दिवस झालं घसरत आहेत. यामागची प्रमुख कारणे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सोन्याचे भाव अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट काय भाव आहेत आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे की ही उतरण्यामागचे कारण काय. मागच्या आठवड्यात कुठेतरी वाटत होतं की सोनं लाखापार जातं का आणि लाखाच्या बेंचमार्कला टच होऊन सोनं परत आता वापस यायला लागलं आणि आता वापसच येणार याचे महत्त्वाचे कारणही तसंच आहे, ते म्हणजे भारतातील संपलेली लग्नसराई. मित्रांनो, एप्रिल, मे, जून या तीन महिन्यामध्ये जे आहे लग्नसराई मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सोन्याची खरेदी वाढली होती. सोन्याची खरेदी वाढल्यामुळे डिमांड जास्त झाल्यामुळे सोनं महागत चाललं होतं. या उपर ज्यांनी ज्यांनी सोनं जे आहे सेफ हँड म्हणून बुक केलेलं होतं त्यांनी सुद्धा आता मार्केटमध्ये सोनं लॉन्च करायला सुरुवात केली. कारण जर सोन्याची डिमांडच वाढली नाही तर सोन्याचा भाव कसा वाढेल आणि याच बेसिसवर त्यांनी जे आहे सोनं आता विकायला सुरुवात केली आणि याचमुळे जे आहे त्यांचे प्रॉफिट बुकिंग झालं आणि आता लग्न सराई थांबल्यामुळे सोन्याची डिमांडही कमी झाली. आता सोनं मात्र पडत आहे. मित्रांनो, एक लाखाहून सोनं जे आहे आता दोन तीन हजारानं स्वस्त झालेलं आहे. आज सोनं कितीनं स्वस्त झालं, काय भाव करतं, या सगळ्या गोष्टी पाहूया. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम सकाळचा भाव होता सात हजार तीनशे सत्तावीस, आजचा भाव आहे सात हजार तीनशे एकोणीस. आठ रुपयांनी सोनं उतरल्याचं समजतं. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी सोनं कालचा भाव होता अठ्ठावन्न हजार सहाशे सोळा, आजचा भाव आहे अठ्ठावन्न हजार पाचशे बावन्न, म्हणजेच चौसष्ट रुपयांनी सोनं आठ ग्राम मागे उतरल्याचं पाहायला भेटतं. अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम वजनी कालचा भाव होता त्र्याहत्तर हजार दोनशे सत्तर रुपये, तर आजचा भाव आहे त्र्याहत्तर हजार एकशे नव्वद, म्हणजेच ऐंशी रुपयांनी सोनं दहा ग्राम मागे उतरलेलं आहे. आणि हे तीन दिवस झालं सलग सोनं उतरत आहे आणि याही खाली खूप सोनं येणार आहे. बावीस कॅरेट सोनं कालचा भाव होता एक ग्राम मोजणीचा आठ हजार नऊशे पंचावन्न, आजचा भाव आहे आठ हजार नऊशे पंचेचाळीस, दहा रुपयांनी सोनं उतरल्याचं लक्षात येतं. यानंतर बावीस कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम मोजणी एकाहत्तर हजार सहाशे चाळीस कालचा भाव होता, तर एकाहत्तर हजार पाचशे साठ आजचा आहे, म्हणजे ऐंशी रुपयांनी इथेही सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. दहा ग्राम मोजणी कालचा भाव होता एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास, तर आजचा भाव आहे एकोणनव्वद हजार चारशे पन्नास, शंभर रुपयांनी सोनं बावीस कॅरेट उतरलेलं आहे दहा ग्राम मोजणी. आता आपल्याला पाहायला पाहिजे की चोवीस कॅरेट शुद्ध सोनं काय भाव चालू आहे.
चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम मोजणी नऊ हजार सातशे एकोणसत्तर रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे नऊ हजार सातशे अठ्ठावन्न रुपये, म्हणजेच एक ग्राम मागे अकरा रुपयांनी घट झालेली आहे. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी शुद्ध सोनं अठ्याहत्तर हजार एकशे बावन्न कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे अठ्याहत्तर हजार चौसष्ट रुपये. याचाच अर्थ अठ्ठ्याऐंशी रुपयांनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम वजनी स्वस्त झालं. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता सत्त्याण्णव हजार सहाशे नव्वद, आजचा भाव आहे सत्त्याण्णव हजार पाचशे ऐंशी, एकशे दहा रुपयाची घट झालेली आपल्याला पाहायला भेटते. दरांमध्ये G S T, making charges इत्यादींचा समावेश नाही आहे. किंमत आज थोडी बहुत घटलेली आहे. यानंतर मात्र चांदीचे दर काय चालू आहेत दहा जूनचे पाहूया. एक ग्राम वजनी चांदी कालचा भाव होता एकशे आठ रुपये, तर आजचा भाव एकशे नऊ, म्हणजे ग्राम मागे एक रुपयाने चांदी वाढलेली आहे. हे दर सदरील पुण्यातील असल्यामुळे आपल्याला या गोष्टीचा अंदाज येऊ शकतो. एक आठ ग्राम चांदी आठशे चौसष्ट रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे आठशे बहात्तर. आठ ग्राम मागे आठ रुपयाची वाढ झालेली आहे. दहा ग्राम चांदी एक हजार ऐंशी कालचा भाव होता, तर एक हजार नव्वद आजचा भाव आहे, म्हणजेच दहा रुपयाचा फरक येतो. तसेच शंभर ग्राम चांदी म्हणजेच जवळपास दहा तोळे चांदी दहा हजार आठशे कालचा भाव होता, तर आजचा भाव आहे दहा हजार नऊशे, म्हणजेच शंभरनी चांदी इथे पण आपल्याला वाढलेली पाहायला भेटते. तसेच किलो मागे चांदी कितीने वाढली, तर किलो मागे चांदी हजारनं वाढली. कालचा भाव एक लाख आठ हजार, तर आजचा भाव आहे एक लाख नऊ हजार. याचाच अर्थ आपल्याला पाहायला भेटतं की चांदी हजार रुपयाने किलो मागे वाढली. आता जसं की सोनं उतरत आहे मी तुम्हाला सांगितलं, मात्र चांदीसुद्धा मागच्या आठवड्यात अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव हजारवर खेळत होती, नंतर मग एक लाखावर गेली आणि आजच्या दिवशी चांदी एक लाख नऊ हजारवर गेली. हे होते आजचे सोन्या चांदीचे रेट. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. रोज सोन्या चांदीचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि भाव तपासण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.